चल रे बा, जाऊ दे आता घरी लवकर ऑफिस मध्ये. का म्हणते आता हे बायको? हा, बोल.
अहो, माझी बहीण आलेली आहे घरी, तर 2 किलो मटण आणि 2 किलो काजू कतली आणा.
तर परवाच तर तुझ्या भाऊ येऊन गेला बे. का रोज रोज तुझे रिश्तेदार येऊ येऊ माझ्या घरी खाऊन राहिले का? माझ्या घर काय धर्मशाळा होय का? हा? परवा साला तुझ्या भाऊ गेला खाऊन, आज तुझी बहीण आली. त्याच्या पहिले तुझ्या बाप येऊन गेला, खाऊन गेला.
हो, माझे रिश्तेदार तर भिकारीच आहेत ना.
नाही, गाडी विकतो, घर विकतो, किडनी विकतो तुम्हाला रिश्तेदारासाठी तुझ्यावाल्या. हॅलो बायको, एक गोष्ट विचारू? तू माझ्यात असं का पाहिलंस की तू लग्नासाठी एकदम अचानकच हो म्हटली?
काही नाही हो, एक दोनदा तुम्हाला बाल्कनीतून भांडे घासताना बघितले होते मी.
बैताड बायको, माई बहीण आली त्या दिवशी, 15 दिवस एक महिना राहणार होती. तुया पायी माई बहीण 2 दिवसात वापस गेली आपल्या घरी. हा, अरे तू मला सांगू राहिली तुझ्या भावाला.
साजिरीच आहे तुमची बहीण.
आणि मटण ना तू पाहत बस, मला सांगायचं ना, फोन नाही करत त्या भावाला म्हणून. साला तुये तुये आणि मायवाले. माई बहीण आली बिचारी, 2 दिवसात राहून गेली. मला का मायावर का बीतत आहे? आणि फोन नको करत जाऊ मला भाऊ आला की म्हणून. तू पाहत बस तुझ्या भाऊ कोण होय का होय. मटण आणा साला, चिकन खायची अवकात नाही तुम्हा लोकांची, मटण आणा. चल ठेव फोन. साला माल्ले फोन लावू का साला, उद्या का करून राहिली पाहतो यार विचारून.
हॅलो.
हॅलो.
बोल ना, झाली का सुट्टी?
अरे मी काय म्हटलं, उद्या काय करताय तू?
काही नाही, आईनं गहू निवडायला लावले, गहू निवडीन.
उद्या सुट्टी आहे, मस्त बढिया. उद्या नागपूरच्या आपला अंबाझरी गार्डन आहे, तिथे जाऊ, मस्त बढिया एन्जॉय करू आणि मस्त बढिया खाऊ पिऊ ऐश करू.
मले 3000 रुपयाला ड्रेस घेऊन देजो काय?
हो हो.